तर आता आमच्या अक्का आणि बाबा चालले पंढरपूरला. बाबा गेले तडा तडा पुढं, आजीला आता स्कूटीवर सोडीत ये. आमच्या बाबांना दम नाही निघत, ते गेले पण गावात. आता हे चालले झोपेतून उठून आकाला सोडवायला. हळू जा.
पोरावर लक्ष राहू.
हां हां.
एक काम करणे, पोरावर लक्ष राहू.
त्या बाय आल्या असेल का तिकडं? हळू बसा. तर चला आता गेल्या आजी. आता मस्तपैकी फुलं वगैरे वेचून घेते, देवपूजा करून घेते मी. त्यांचं आवरून देत होते. स्वयंपाक वगैरे केला, त्याच्यामुळे टाईम झाला. आणि बघा झाडाला मस्त फुलं आलेले आहे. आणि आता ही फुलं मला वेचायची आहे देवासाठी. तर तुम्हाला मी पाडून दाखवते कसे पडते मस्त. हे बघा, इतके फुलं पडतात भारी आणि सुंदर असे फुलं पडू राहिले. तर चला आता मी फुलं येचून देवपूजा करून घेते. मस्त फुलं मी गोळा केले बघा, टोकरीभर फुलं निघाले तरी खाली अजून पडेलच आहे. आणि मस्त सुगंध येतो फुलांचा या. तर आता आमच्या भक्तीचं आवरलं आहे आणि भक्ती झोपेतच होती, तर आजी बाबा गेले. आणि आता बघा विचारत होती मग वशी, हा ना बाई? हां, आणि तुझ्या शेंडा दाखव बाई कशा आहे. हां, आणि भक्तीने खूप जुना ड्रेस घातलेला आहे, पण तो छान दिसतोय तिला. आणि ती, हां, तुला आवडतो ना बाई रेड कलर? हां, शर्ट पण त्याच्यात. हां, खाली कर असं, पॅन्ट नाही दाखव, कर खाली. छान मस्त ड्रेस घातलाय माझ्या बाईने. आणि अवधूत करतोय देवपूजा. आज अवधूत देवपूजा करतोय, रविवार सुट्टी असल्यामुळे तो बोलला आई मी करतो. तर मी तर स्वयंपाक केला, आता मी धुणं धुवून घेते. तर मस्त देवांना गंध वगैरे लावतोय हळूहळू लावायचा. ऐक ना, एका देवाला एकदाच लावायचा, डबल डबल देवावर नाही करायचं. एकदा घ्यायचा परत एका देवाला, हां, परत मग दुसऱ्या देवाला दुसरा परत घ्यायचा, मग तेव्हा सवय लागते. तर त्याने देव आणले, आता फुलं वगैरे आणू स्वच्छ आवरून. भक्ती, मग तुला आज सुट्टी का संडेची? हां, हो म्हणायचं. तुला काय शिकवलंय? हां, आणि सांग तुम्ही कसे सर्वे? स्वागत आहे तुमचं. छान बोलतीन तू नाही का? ठीक आहे. आता आमची देवपूजा अवधूतनीच देव न्हाणले आणि मस्त त्यांनी बघा जिप्सोने छान देव सजवले. देवाऱ्याला जिप्सो लावला, छान वाटतंय मंदिरासारखं. तर त्यांनी अशा पद्धतीने आज देवपूजा केली आहे. हे सगळं त्यांनी सजावट केली आहे अवधूतने. तर इथं कपडे वगैरे धुतले माझे, बाबाचे त्यांचे कपडे. सकाळी लवकर आंघोळ झाल्या सगळ्यांच्या, कपडे धुवून टाकले.
काय बाई ते बघू कसं आहे. चॉकलेट आहे कॅडबरी, ती अंगणवाडीतली कॅडबरी. दाखव दुसरं दाखव, गाव दीदीने दिलं ते कोणचं आहे? गाव दीदीने तिला चॉकलेट दिलं. हे आम्ही लहानपणी खायचो पैशावाने. काय राहतं काय माहिती, पैशात कॅडबरी सगळं घालावं लागतं. तर चल आता धुण्याच्या घड्या घालून घेते, बॉक्स भरायचे मला. तर ना जिप्स खुडला होता, मग आता मला बॉक्स भरायचे. तर ऑर्डर आली होती, मग दोन बायांना त्यांना बोलवलं होतं आणि ते भाऊ होते, तर त्यांनी आता पॅकिंग करून ठेवलेली. मला फक्त बॉक्स भरायचे, कारण मिस्टर गेले पिंपळगावला पावडरी काही आणण्यासाठी, त्याच्यामुळं मला बॉक्स भरायचे पण आहे आणि आवळायचे पण आहे आज. तर त्याच्या भाऊ म्हटले हे का मी आवळून घेतो, तुम्ही फक्त भरून ठेवा. तर मग ते पण मदत करणार आहे मला आवळायला इथं बॉक्स. तर मी इथं बॉक्स भरून घेते आणि सगळे बॉक्स 30-30चे भरायचे आहे. तर 2 दिवस खुडलाच नव्हता जिप्सो, थोडासा गॅप दिला होता, मार्केट पण नव्हती आणि आता पण नाही आहे, पण कमी झाली मार्केट. पण मग फुलं उमलून गेले ना जास्त, मग ते दिसाभरी झाले का मग परत त्रास होऊन जातो, म्हणजे फुलं खराब होण्याची शक्यता असते. तर आमच्या फुलाची क्वालिटी एकदम भारी, त्यामुळं म्हटलं चला फुलं आज खुडूनच घ्या. तर मग आज माणसं आले होते, तर त्यांची चालली होती पॅकिंग, माझं चाललं होतं बॉक्स भरायचं काम आणि तिकडं भक्ती आणि गायत्री खेळायचं काम त्यांचं चालू होतं. भक्तीला गायत्री नादी लावत होती. तर थोडी पॅकिंग राहिली होती, तर त्या बाया आता पॅकिंग करत होत्या. इकडं चालू होते माझे बॉक्स भरले होते, काही भरायचे होते, पिशव्या वगैरे मोजून सगळ्या बॉक्सात टाकले. तर ही व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळची. तर इथं सकाळी माझी देवपूजा झाली, आंघोळ झाली आणि आज होतं कामिका एकादशी, त्यामुळे सर्वीकडे व्यवस्थित देवांना फुलांनी सजवलं होतं, दिवा वगैरे लावला महाराजांना आणि मस्त श्री स्वामी समर्थ नाव पण लिहिलं होतं फुलांनी आणि गुलाबाचे फुलं आणले होते तिथून शेजारून माझ्या जावाच्या इथून आणि मस्त फुलांनीच महाराजांना आज देवांना सजवलं होतं. तर एकादश असल्यामुळं देवपूजा आज लवकरच झालेली माझी आणि कालचा व्हिडिओ पूर्ण झाला नाही, तर म्हटलं चला त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ टाकू. तर एकादश असल्यामुळे मी इथं रांगोळी वगैरे काढलेली देवापाशी आणि घरातलं पण सगळं आवरले. आता सकाळचं माझं काम सगळं आवरलं आहे आणि मला आता जायचं जिप्स खुडायला आणि आता 12 वाजलेले, तर आज उशीर झाला काम आवरायला मला. तर भक्तीला झोपवते मग जाते, कारण आजी बाबा काल गेले होते पंढरपूरला. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं, सकाळी त्यांचं सगळं आवरून दिलं मी आणि ते आज येत्या का उद्या ते नाही सांगू शकत, नाही तर आज जे असलं भक्तीला झोपून देते आणि मी माझे कामं मग पटपट आवरत राहते. पण मग आता भक्तीला पण बघायचं आणि वावरात पण जायचं आणि मिस्टर गेले तिकडच्या मळ्यात, त्याच्यामुळं मग इथं जिप्सोचा ना एक बॉक्स काढायचा अर्जंट, तर मला जायचं आहे खुडायला. आणि आता मी घरातलं सगळं आवरून ठेवलेलं आहे, घर सगळं आवरलेलं आहे माझं आज. देवपूजा सकाळीच झालेली, सगळी व्यवस्थित आवरलेलं आहे. अवधूत करतोय, त्याचा अभ्यास चालू आहे मध्ये. अवधूत काय करतोय?
हां, ते काय त्याला प्रोजेक्ट बनवायचं आहे, तो टीव्हीवर बघून ते प्रोजेक्ट बनवू राहिला. आणि मी जाते आता फुलं खुडायला. ऊन बरंच झालं आहे आता. तर रात्री फोन केला होता आजी बाबांना, पोचले का नाही. तर रात्री त्यांना म्हणजे सकाळी ते तरी 7 वाजता निघाले होते तिथून स्टॉपवरून मोहाडीच्या, आणि तिकडनं मग ते नाशिकला गेले, तिथून त्यांना पंढरपूर बस भेटली. आणि रात्रीचे त्यांना फार 7:30-8 वाजले पंढरपूरला पोचायला. मग तिथे त्यांनी खोली घेतली, तिथं राहिले ते. आणि आता आज वगैरे दर्शन वगैरे करतील, आज एकादश असल्यामुळं आज दर्शन तिथं करतील ते. आणि मग उद्या येतील. त्यांना सांगितले आरामशीर या, कारण त्यांना आळंदीला पण जायचं होतं. आणि आमच्या आजी पायी पायी वगैरे जात नाही, त्यामुळं त्या मागून गाडीने गेले बाबां ते. इथल्या दोघी बाया पण आहे. तर चला, दर्शन हे पंढरपूरला जाऊन घेतलंच पाहिजे, मला तर लय आवडतं. पण मग आता त्यांचं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मग त्यांना पाठवलं आम्ही. जाऊ आम्ही कधीतरी सगळेजण परत सोबत. तर भक्ती झोपली होती, पण ती आता मस्त बघू राहिली. भक्ती, मी जाऊ बाई फुलं खुडायला? तर भक्ती झोपू राहिली, आता मी तिला झोपून. तर पॉलीहाऊसमध्ये मस्त धुणं पण वाळतं आहे. आणि कसं राहतं, रोज एखाद दिवशी बाया राहत्या खुडायला, एखाद दिवशी नाही राहतं, त्याच्यामुळं मला मॅनेज करून घ्यायला लागतं. आणि मग माझी मी खुडायला येत राहते. जरी मिस्टरांना त्या वावरात काम असलं तर माझी मी खुडून घेत राहते. आणि अतिशय जास्त गरम हो. तर चला, आता मी लागले आहे फुलं खुडायला. जी गल्ली दाट आहे मी ती गल्ली घेतलेली आहे, कारण ज्या राहिलेल्या गल्ल्या आहे ना त्या मग खुडायच्या आहे. तर मग आता मी सध्या तर एकच बॉक्स काढणार आहे, कारण अतिशय जास्त पेपर तापला आहे, त्यामुळं जास्त उन्हामध्ये पण काम केल्याने पण त्रास होतो. तर सकाळच्या पारी खुडायला पाहिजे होतं, पण ऑर्डर नव्हती, त्यामुळं मग आज आम्ही बायांना पण कॅन्सल केलं होतं यायला. मग ते मिस्टर बोलले का एक बॉक्स काढायचं, म्हटले तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी जाते आणि खुडून घेते. आणि पॅकिंगला तर मला अजिबात टाईम लागत नाही, मी इतक्यात पॅकिंग करून मोकळी होत असते, कारण जिप्सोला काही काटा वगैरे काही नसतो, फक्त घ्यायचं आणि ठेवायचं, म्हणजे सारखी लेवल लावायची. तर खुडताना जसं शक्य तसं आपण सारखा माल खुडून घ्यायचं, व्यवस्थित लावायचं, जेणेकरून मग आपल्याला पॅकिंगला पण त्रास होत नाही. पण आपण कसं पण खुडून कसं पण बंडल ठेवला ना, पाण्यामध्ये तो जातो, मग काड्या इकडे तिकडे होत्या, मग आपल्याला पॅकिंग करायला पण त्रास होतो. त्याच्यामुळं मिस्टर मला खूप ह्या गोष्टी सांगत राहतात का बंडल एकदम व्यवस्थित. तर मी फुलं खुडायला आले आणि भक्तीने बघा घरी गंधाच्या बाटल्या काढल्या आणि पूर्ण तोंडाला लावून घेतल्या आणि वरतून मला दाखवायला आले वावरामध्ये, काय मी हा लावला हा लावला असं मला सांगत होते. बघा दाखवू राहिली गंधाच्या बाटल्या, पूर्ण बाटल्यांची नाश करून टाकला. पण आपण ओढून पण उपयोग नाही आहे, जाऊ द्या, लहानच आहे, लहान मुलं काही हट्टीच राहतात, म्हणजे थोडीफार कवा त्यांना त्यांच्या मताने पण खेळून दिलं पाहिजे. तर जाऊ द्या, तिला परत हातपाय धुता येईल, पण जास्त ओढायचं नाही. तरी तर घरी आले आणि पॅकिंग झाली बॉक्साची आणि थोडेसे उरले होते, तर मग ते आता मी पॅक करून घेऊ राहिले, मिस्टर तो बॉक्स भरू राहिले. तर आता एक बॉक्साची पॅकिंग झाली, दुसरा बॉक्स अजून खुडायचे आम्हाला बाकी आहे. आणि तेवढ्यात पाऊस आला तर तो पॅकिंग झाली होती, फक्त पसारा आवरायचा होता. तर बघू शकता आता आज गरम खूपच होतं, तर पॉली हाऊसमध्ये जोराचा असा पाऊस चालू आहे, कारण लावा गळताय म्हणजे पाऊस जोरातच असणार आहे. तर बघा आता एवढा पसारा मी आवरून घेते पटपट. त्याच्यानंतर संध्याकाळी परत फराळाचं मला त्यांना स्वयंपाक एकादशीचं. चला आता मी काय तर इथं मी ना साबुदाणे आणि शेंगदाणे आणि भगर भिजत टाकली, भगर भाजून घेतली, कारण सकाळी मी काहीच फराळाचं केलं नव्हतं. तर संध्याकाळी म्हटलं चला आज एकादशी तर आपण तेवढं करू. आणि हा लेप लावायचा चेहऱ्याला, डाळीचं पीठ आहे, दूध आणि हळद एवढं लावायचे चेहरा. पॅकिंग वगैरे झाली, सगळा पसारा आवरला आणि आता मी चहा घेते दुपारी. आणि काय मिस्टर तिकडच्या मळ्यात परत गेले, पोरं आहे घरात, त्यांना पण चहा देते आता. तर घर असं सुनं सुनं वाटतं, आजी नाही तर सवय लागलेली रोज माणसांची, त्याच्यामुळे नुसतं असं एकटं एकटं वाटतं. तर आज संध्याकाळपर्यंत किंवा सकाळपर्यंत यायलाच पाहिजे. आता चहा पाणी घेते आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, कारण मुलांनी उपास नाही धरलेले, एकादस लहान आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्वयंपाक करते आणि मला फराळाचं करायचं आहे, हा ना बाई. आणि भक्ती इतकी पाण्यात खेळत होती, आत्ता आली बघा, भांग पाडलं मस्त, आवरलं, तिला चहा देते, बिस्किट देते, तेव्हा ती घरामध्ये आली आणि इतकी पाणी खेळली ही पोरगी. बाई आपले आजी बाबा कुठे गेले?
आजी बाबा
गावाला गेलेले. आणि तुला काय आणणार आहे?
छोटे
हा, दोन दोन चॉकलेट आणणार आहे. आणि ना मी थोडंसं ना चेहऱ्याला डाळीचं पीठ लावलं होतं, धुतला आता तो जरासं बरं वाटत आहे, फ्रेश वाटतं.
येणार आहे.
बरं, हिला आणि भाऊला चॉकलेट आणणार आहे. आणि मी ना त्यांना आजी बाबाला एक विठ्ठलाची मूर्त सांगितली, कारण मला नव्हती ती. हां, ते पंढरपूरला भेटती ना, मग आम्ही सांगितली आणायला, कारण आमच्या घरात ना मोठी मूर्तीच नव्हती विठ्ठलाची. हां, दोन दोन आणणार आहे. तर चला या सर्वांनी मस्त 5:30चा चहा. तर इथं मी पण चहा पिली आणि पोरांना पण भूक लागली होती, मग त्यांना आज चहा बिस्किट खायचं होतं, मग दिलं मी त्यांना टोस्ट, नाही तर रोज रोज नाही मागत. आणि भक्ती बघा कशी मधल्या घरात घेऊन चालली, जिथं TV ना तिथं घेऊन चालली. तर मी पोरांना TV पुढे जेवून देत नाही, पण कधी कधी ऐकत नाही, म्हटलं जाऊ द्या, नवीन नवीन त्यांना थोडंसं कौतिकच वाटेल TVचं, नंतर तेच कंटाळून जातील. तर मध्ये चहा बिस्किट खायला गेले होते आणि काहीतरी कार्टून चालू होतं TVवर, ते बघत होते दोघं जण तिथं. तर आता संध्याकाळचे वाजले 6:30, म्हणजे 7 वाजत आले आता घड्याळामध्ये. आणि आता मी आधी हरिपाठ करून घेते, कारण आज हा एकादश, तर दिवाबत्ती झालेली आहे आता. आणि अवधूताने मी हरिपाठ करते, कारण आजी पण नाही, म्हटलं आपण दोघं करून घेऊ. तर चला आता आम्ही हरिपाठ करून घेतो. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडल तर्पती सवनी, कंठी कस्तु म्हणे विराजित, तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तर मी मोठी व्हिडिओ घेतली नाही हरिपाठाची. आता अवधूतला मी वाचायला लावलं होतं पुढं आणि मग मी मागं म्हणत होते. तर मुलांना पण सवय लागली पाहिजे हरिपाठाची, कारण की आपला जो वारकरी संप्रदाय आहे तो आपण टिकून धरला पाहिजे. त्यामुळं घराघरामध्ये हरिपाठ हा पाहिजेच आणि वळण पण लागतं मुलांना हरिपाठ म्हणजे काय, त्यांना त्याच्यातलं महत्त्व पण कळतं. तर आमचं चालू इथं आता हरिपाठ.
तर इथं मी आता भगरीचं दळून घेतलं होतं हरिपाटण, ते झालं. त्याच्यानंतर आता मी इथं केली बटाट्याची चटणी थोडीशी उपवासाची आणि भगरीचे धपाटे, आणि मुलांना पण खायचे होते तर मग मी तेच केलं, पोळ्या नाही केल्या. तर धपाटे केले आणि चटणी केली आणि भक्तीला गरम गरम खायचे. तर भक्तीला म्हटलं तू आधी देवाला निवद दाखव आणि मग खायला बस. पण बाईला आमच्या दम निघाना, तर गरम गरम धपाटं लगेच घेतलं ताटलीमध्ये आणि खात होती ती. तर बघा आता इथं माझे धपाटे वगैरे झाले आणि आता काय संध्याकाळचं रुटीन इथपर्यंतच होतं माझं वालं. आणि उद्या आमचे आजीबाबा पण येणार आहे, तर ते निघाले 7 वाजता बसलेले रात्री संध्याकाळचं आणि पहाटे 5ला उतरणार आहे ते, मग हे जातील घ्यायला त्यांना. तर बघा म्हणतो ती भक्ती का छान झालं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि आता इथं माझं घरातलं पण स्वच्छ आवरलं आहे संध्याकाळचं, मुलं पण आता झोपायला गेले. तर चला सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.